राष्ट्रीय महामार्ग उपविभागाने श्रीगोंदा शहरातून जाणाऱ्या 548D या राष्ट्रीय महामार्गावरील अनधिकृत कच्चे व पक्के अतिक्रमण काढण्यासाठी बजावलेल्या नोटिसांना कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने अखेर गुरुवारी राष्ट्रीय महामार्ग विभाग, श्रीगोंदा नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलीस प्रशासनाने संयुक्त कारवाईत अतिक्रमणांवर हातोडा मारत कारवाईचा बडगा उचलला. सकाळी 10 वाजता 50 पोलीस जवानांच्या बंदोबस्तात श्रीगोंदा शहरातून जाणाऱ्या महामार्गावरील मध्यापासून दुतर्फा असलेल्या अतिक्रमणधारकांना राष्ट्रीय महामार्ग उपविभागाच्या वतीने दिनांक 23 जानेवारी रोजी नोटीस बजावत 8 दिवसात स्वतःहून काढण्याच्या सूचना केल्या होत्या. सदरच्या नोटीस श्रीगोंदा नगर परिषदेने देखील शहरातील अतिक्रमणधारकांना नोटीस बजावल्या, मात्र याकडे सर्वच अतिक्रमणधारकांनी दुर्लक्ष केल्याने गुरुवारी रस्त्याच्या कडेला असलेली अतिक्रमणे राष्ट्रीय महामार्ग उपविभाग, नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने काढून टाकली. या ठिकाणी असणारे जाहिरातीचे फलक, दुकानाचे बोर्ड, टपऱ्या हटवण्यात आल्या. त्यामुळे हा परिसर मोकळा झाला आहे. रस्त्याच्या कडेला उभारलेली लोखंडी खांब काढण्यात आले. काही जणांनी अतिक्रमित जागेवर पत्र्याचे शेड बांधले होते. पथकाने ही शेड देखील काढून टाकली. दरम्यान कारवाई करण्यास आलेल्या पथकाला सामाजिक व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी केवळ गरिबांच्याच कच्च्या अतिक्रमणांवर कारवाई होत असून पक्की बांधकामे याकडे प्रशासन डोळेझाक करीत असल्याने विरोध करण्याचा प्रयत्न केल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलीस अधिकाऱ्यांनी सर्वांवर कारवाई होणारच असून कोणालाही पाठीशी घातले जाणार नसल्याचे सांगत कामात अडथळा आणल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा दिला.
काय करायचं सांगा.
थांबा सगळे, थांबा.
तुम्हालाच लागून
नाही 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 काढू. इथून पुढं नाही काढू. हा, चला, नाही चलेगी, नाही चलेगी, चला, नहीं चलेगी. गो बॅक कटकळ.
काय नाही, तुम्ही बस करा. बोलते त्यांना बोलू द्या.
Go back.
तुमच्या यांना सांगा, लोकांवर अन्याय झालेला आहे, बेकायदेशीर सगळं चाललेलं आहे.
ज्येष्ठ श्रेष्ठांना दुखणे आणि त्यांच्या मागं तुम्ही आता या त्यांनी कोट कोट रुपये लोन काढून बांधलेल्या इमारतीत तुम्ही त्याच्यावर अतिक्रमण करता का? तुमचे आहेत का डिमार्केशन माहिती आहेत का तुम्हाला?
सीमांकन केलेलं नाही.
मग द्या भूमी अभिलेख, चला मला सगळ्यांनी तुम्ही द्या तुमच्या चला.
सीमांकन द्या आणि आम्ही 6व्या महिन्यात अर्ज केलेला आहे, अजून यांनी उत्तर दिलेलं नाही त्या गोष्टी.
असं काय नाही ना, कायद्यात बोलतोय ना मी राव.
याचे उत्तर
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे आहेत, तुम्हाला तर माणसं अडकवायचे. जहा जहा चलेगा मेरा साया साथ होगा, अडचण नाही काही. हम थोडे शरीफ हुए तो दुनिया अपने आप को बदमाश. करा करा.
हा असं नाही.
लावा फोन गटकर साहेब वरिष्ठांना.
खरं असेल तर आम्ही त्याला कारवाई करणार. परमनंट बांधकाम आहे त्याला. परमनंट बांधकाम
हा,
काढणार आहे. परमनंट बांधकाम जे आहे ते म्हणणं मान्य करू. त्यांना काय होतं, ते काय नियमाने ते करते.
नोटीस दिलेलं आहे ना, त्यांनी लेखी दिलंय तुमच्याकडे काही?
हा.
त्यांची पण रिस्पॉन्सिबिलिटी आहे ना, नोटीस दिल्यावर उत्तर द्यायचं. इथं जमा होण्यापेक्षा नोटीस दिल्यापासून आजपर्यंत काय करत होते ते? तुम्ही तुमची कारवाई चालू ठेवा, कोणी आडवं आलं फिर्याद आम्ही कारवाई करतो. चला,
आम्हाला नोटीसच नाही आलेली.
एक मिनिट बरं का, नोटीस नाही आलेली आणि
ज्यांना नोटीस नसेल त्यांचा विषय ते सॉल्व्ह करतील, काय आहे.
नाही ना, पण ऐका ना साहेब एक मिनिट, मी 6व्या महिन्यात त्यांच्याकडे तक्रारी अर्ज
आपण आम्ही त्यांच्याशी बोलतोय ना.
दुसरी गोष्ट, प्रत्येकाला नोटीस द्यायची गरजच नाही.
केला.
गरज नाही.
अतिक्रमण करणे हाच गुन्हा आहे.
हा
अहो, सीमांकन नाही ना सर.
अतिक्रमण करणे हाच गुन्हा आहे.
अहो जरूर मान्य आहे, पण सीमांकन करा तर तुम्ही.
सीमा एक मिनिट पूर्ण ऐकणार आहे का?
ऐकतो पूर्ण, बोला.
मग पूर्ण ऐकायचं, मध्ये बोलायचं नाही.
हा बरं ठीक आहे.
जेव्हा रोड झाला ना, त्या रोडच्या रूल्स मध्ये लिहिलेलं आहे सेंटर पासून आयदर और किती साईड येते. परत परत सांगायची गरज नाही पडली पाहिजे.
अहो पण त्यांच्याकडे मोजण्या नाहीत साहेब.
आपण थांबावं जरा. आपण घर बांधतोय, आपण एखादी गोष्ट करतोय ना, आपण परवानगी घेतली आहे का? कॉर्पोरेशनची परवानगी घेतली आहे का? टीपी केलंय का? प्लॅन अप्रूव्ह केलेत का?
हा परमिशन घेतली ना, घेतली ना परवानगी, परवानगी घेतली ना, परवानगी
आता का बापूंनी ह्याची परवानगी घेतली,
ठीक आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, स्थायिक आहे ना, ते
आहे आमची.
मग त्यांचं काय
बापूंनी परवानगी घेतली.
टेम्पररी
स्थायी आहे,
म्हणणं आहे त्याच्यावर त्यांनी एवढं सांगितलं, जे स्थायी आहे तुम्ही
ते स्थायी आहेत ना, ते टेम्पररी काढतायत.
एक काम करा,
परमनंट जे केलेलं आहे ना त्याच्यावर ते आता कारवाई नाही करत आहे. एवढं सांगितल्यावर परत गोंधळ
स्थायी आहे त्याच्यावर नाही. तुमचं म्हणणं मान्य
पण
करायची
करू.
हे म्हणजे असं झालं, तुम्ही
गरज काय?
चला ना
ऐका, कायमस्वरूपी झालं बरं का रे विषय. गरिबांवरती कारवाई
नाही नाही, थांबा थांबा
नाही,
करायची आणि मोठ्यांवरती
थांबा.
गरीबाचा विषय नाही.
करायची.
एक मिनिट
गरीबाचा विषय नाही, अतिक्रमणाचा विषय,
गरीबाचा
साहेब ऐका,
गरिबाचा विषय आहे,
अतिक्रमणाचा विषय आहे, गरीबाचा विषय नाही.
साहेब 2 मिनिटं.
अतिक्रमण रोड मध्ये नाही, नाही.
स्थायी म्हणजे काय?
साहेब, आम्ही तुमच्या कारवाईला आडवा आलोय का? आमचं म्हणणं काय आहे, तुम्ही ज्या डिपार्टमेंटकडे PWD कडनं तुम्ही हँडओव्हर करून घेतली, बरोबर, हा रस्ता त्या PWDच अतिक्रमण आहे, हे आम्ही तुम्हाला दाखवून देतो ना.
चला ते काढा,
आम्ही त्या
ते आता निश्चित नाही साहेब, आता निश्चितच
चला लगेच
आम्ही अहो ते
नाही.
ते जे नियम काही आहे त्याच्यावर कारवाई होईल ना.
अतिरिक्त शासन
करा ना मग, त्या PWD
चला ना, करा आधी तुम्ही.
आम्ही करू ना त्याला.
करा ना मग. सरकारी कार्यालयाने अतिक्रमण केलेलं चालतंय
अहो ते शासनाच आहे ना त्यांना.
एका ठिकाणून
का?
अहो,
सुरुवात केली आहे ना, हे
शासन म्हणजे काय?
आमचं डिपार्टमेंट आहे ते
पूर्ण शहरात चालणार आहे,
शासनाने अधिकार करायचं का आमच्या अन्याय करायचं?
तुम्ही करा ना मग.
नाही का?
हे पूर्ण शहरात चालणार
आता तुमचं
आमचं त्यांना म्हणणं तेच आहे,
आहे.
म्हणणं आहे की ते काढायला पाहिजे, आम्ही काढून घेऊ त्याला.
तुम्ही करणार आहेत का?
आम्ही म्हणत नाही त्याला, आम्ही त्याला काढून घेऊ म्हणतो, त्याला सुद्धा काढून घेऊ ना.
आम्हाला लेखी द्या, करणार आहेत आम्ही कारवाई. PWD हे सरकारी गव्हर्नमेंटचं ऑफिस आहे, त्यांनी अतिक्रमण केलंय साहेब,
पण ते आमचं आहे ना, ते घेतो आम्ही काढून त्याला सुद्धा.
त्याच्याबद्दलच काय रूल्स आहे ना त्याच्या बाबतीत त्याच्यावर
मी बघतो.
ते काढणार का आम्हाला तुम्ही सांगा.
पण कारवाई केली जाईल त्या
आम्ही आडवा आलेलो नाही तुमच्या कारवाईमध्ये.
हो, आम्ही काढून घेऊ त्याला सुद्धा. आम्ही त्याला पवित्र देऊन आम्ही ती सुद्धा काढून घेऊ. त्यांना काढायला लावू,
ते आधी काढा मग.
सांगितलं त्यांनी काढून घेऊ.
काढायला लावू. नाही नाही, तसं नाही, आमचा
अहो पण हातच फायनल नाही माझा, तुम्ही विषयच आहे. भूमी अभिलेखचे नकाशे दाखवा तुम्ही आम्हाला,
भूमी अभिलेखचा नकाशा आमचा हे रोल आमच्याकडे हस्तांतरित जे झालं त्यानुसार.
भूमी अभिलेखचे नकाशे दाखवा. एक तर माझं काय जातलं 6व्या महिन्यात माझं तुम्हाला पत्र आहे राव.
तुमच्या महामार्गाचा भूमी अभिलेखचा काय संबंध?
अहो पत्र असेल काय
अहो यांच्या दिशेच खोटे आहेत सगळे साहेब.
सीमांकन सर,
काय
महामार्गाचा आणि भूमी अभिलेखचा कुठे संबंध?
मग यांच्या बाउंड्री
सीमांकनच नाही
अहो सीमांकन पाहिजे ना
ठरलेल्या नाहीये, सीमांकन ठरलेलं नाहीये
फायनल झालं.
रोडचं ऍक्विजिशन जेव्हा होतं, जेव्हा रोड बनतो
बाउंड्री कुठे आहे?
साहेब. रोड आहे ना, घडीत याच्या वावरात घुसलाय, घडीत त्याच्या वावरात घुसलाय.
त्याची सेंटर पासून आयदर ऑर साईड होते.
नकाशाप्रमाणे रोडच नाही साहेब, नकाशाप्रमाणे
हा रोड
मग आमचं म्हणणं ते
एक रस्ता नाही, एक सुद्धा रस्ता नाही.
बरं ठीक, एक मिनिट. त्यांनी अतिक्रमण केलं त्यांचं लिगल आहे का?
नाही
नाही, त्याला 100% अनलिगल
अतिक्रमणवाल्यांचं
करताय ना?
आम्ही त्याच्या विरोधात नाहीच बोलत.
पण ह्याच्या बाउंड्री
आमचं म्हणणं काय आहे,
आजची जी मोहीम आहे ती अतिक्रमण करताय ना, अस्थायी अतिक्रमण करताय ना.
ते सगळ्यांचं काढा. आमचं हेच म्हणणं आहे, सरकारी कार्यालय पण
अहो, ते
अस्थायी काढतोय.
अतिक्रमणच आहेत.
शासन शासन ठरवलं ना साहेब, जेवढा फोर्स उपलब्ध आहे, जेवढी मॅनपॉवर उपलब्ध आहे, त्याप्रमाणे काढेल ना.
अहो अस्थायी काढतोय. आता ती परमनंट आहे ना, तुम्ही म्हणणार परमनंटला आम्ही हात लावत नाही सध्या. आलं परमनंटला हात लावत नाही आम्ही त्याला.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. पण ते सरकारी असो किंवा
ऐका ना,
आता साहेब
कसलंही असो, सगळ्यांचं काढा.
हो मग पुन्हा आम्ही काढणार ना ते परमनंटच्या वेळेस परमनंट बांधलेलं आहे ना.
हो, तुमचा जुना कोणता 65 होता, 65 बरोबर.
हा?
जुना कोणता होता 65 ना?
1965.
मग त्या 65 असताना आता या जुन्या बिल्डिंगांना इथल्या जुन्या काळात परमिशन भेटली आणि आता तुमचं ते एक्सपान्शन वाढलं.
ती परमिशन भेटल्यावर आम्ही त्याला गृहीत धरू. हो, परमिशन आहे ना त्यांच्याकडे.
आणि आता आता ऐका ना, आता तुमचं 158 डी एक्सपान्शन झाले, तर त्यात आता तुम्हाला सांगतो तिथं त्यांच्या हाती देतात. आता त्यांनी काय करायचं, उभ्या इमारती पाडायच्या का?
त्यावेळेस त्यांनी ती काळजी करा, त्यांना करायला पाहिजे होती. आमचं म्हणणं नाही, आता हे झाल्यानंतर चाललंय.
मग माझं म्हणणं काय आहे, तुम्ही आता सगळं क्लिअर करून घ्या वरिष्ठांशी बोलून.
एक मिनिट थांबा, मी तुम्हाला रूल सांगतो. MRTP act, city survey, हे जेव्हा परमनंट बांधकामं होतात, ज्या परवानग्या घेऊन जे बांधकामं केलेले आहेत ना, त्याला कोणीच पाडू शकत नाही.
परवानगी
हा
परवानग्या घेऊन जे बांधकामं केलेले आहेत त्याला कोणीच पाडू शकत नाही.
ठीक आहे, मग ज्यांच्याकडे परवानगी ते दाखवा.
तुमच्याकडे तुमच्याकडे जर परमनंट परवानग्या असतील तर त्या घेऊन या.
हा हा दाखवा.
पण माझी तुम्हाला अजूनही विनंती आहे की बाबा हे जे काय सगळं असेल
ए संकेत, संकेत.
बरोबर ना मॅडम? परमनंट ज्यांनी परवानग्या घेऊन रितसर केले ते नाही आपण पाडू शकत, ते पाडत पण नाहीये.
हा हा नाही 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 पडत, नाही पडत.
हा चालते ना, त्यांना फक्त तुम्ही जो शब्द वापरला ना साहेब त्यांनी तो मान्य करावा.
तुम्ही कागदपत्र वगैरे आमच्याकडे द्या.
ज्यांनी रितसर परवानग्या घेऊन केलेले आहे शासनाचे, त्यांचे अतिक्रमण पाडले जाणार नाही.
हा, आणि त्या बीएनसीचा पहिला जाळ करा.
कोणाची काही शंका आहे का?
चला, अहो त्यांनी तुम्हाला सांगतो हे रस्ता वळवलाय.
आता आता सगळ्यांनी निघा बरं, कारवाई करू द्या. चला, आता कोणीच कोणाशी बोलू नका, आपापली कारवाई चालू करा. चला, आता दिवसभर झाला, तुम्हाला एवढा वेळ नाही.
आपली कारवाई उद्या.
चला.
साहेब.